नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Bright Future Education Groupच्या युट्यूब चॅनलमध्ये मी डॉक्टर सागर जाधव तुमचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजचा सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे नीट फॉर्म भरत असताना कुठल्या गोष्टींची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. मी आज एक पाच ते सात टॉपिक कव्हर करणार आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांना अपार I D पासनं तर विद्यार्थ्यांनी लाईव्ह फोटो कसा कॅप्चर करायला हवा किंवा त्याचे काय कंडिशन्स आहेत यावरती डिस्कस करणार आहोत. चला तर या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. सगळ्यात पहिलं महत्वाची गोष्ट म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, ज्या सात गोष्टी यामध्ये मी कव्हर करणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिलं आणि महत्वाची गोष्ट म्हणजे अपार I D. तर विद्यार्थी मित्रांनो, अपार I D compulsory हवंच का? नाही. अपार I D compulsory नसली तरी पण चालेल, तिथे स्किपचा ऑप्शन येतो आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ते कंपल्सरी नाही आहे, त्यामुळे घाबरून जाऊ नका. जर तुमचा अपार I D नसेल तर तुम्ही डायरेक्टली स्किप करून आणि विदाऊट अपार I D ही तुमचा नीटचं रजिस्ट्रेशन करू शकता. हे झालं फर्स्ट. सेकंड थिंग आहे म्हणजे लाईव्ह फोटो चॅलेंज. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना लाईव्ह फोटो चॅलेंज मध्ये खूप अडचणी येत आहे का? तर ते आता सध्या ट्वेल्थच्या एक्झाम्सही चालू आहेत. त्यानंतर आपल्याला एक्झामच्या प्रिपरेशन बरोबर आपल्याला नीटचं प्रिपरेशनही करायचं आहे आणि त्यामध्येच आपल्याला नीटचा फॉर्मही भरायचा आहे. नीटचं फॉर्म भरणं म्हणजे चॅलेंजिंग आहे, because त्यामध्ये खूप सारी इन्फॉर्मेशन लागते. त्यानंतर यावर्षी नवीन जो मोड आला आहे तो म्हणजे लाईव्ह फोटो चॅलेंज. लाईव्ह फोटोमध्ये आपल्याला एकतर वेब कॅमने फोटो काढायचा आहे, अदरवाईज आपल्या मोबाईलवरती क्यू आर कोड घेऊन आणि ते स्कॅन करून त्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये ती वेबसाईट ओपन करून then photo आपण काढू शकतो. तर ही एक कन्सेप्ट याच्यामध्ये आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, घाबरून जाऊ नका. फोटो काढणे खूप सिंपल आहे. फक्त व्हाईट बॅकग्राऊंड घ्या बॅक साईडला, त्यानंतर तुमचे दोन्ही कान क्लिअर दिसतील आणि तुमची शॅडो दिसणार नाही अशी काळजी घेऊन आणि तुम्ही हा हा फोटो काढू शकता. हे झालं. प्रॉपरली लाईट असावी, फेस क्लिअरली विजिबल असावा, व्हाईट बॅकग्राऊंड असावं आणि क्यू आर कोडद्वारे तुम्ही हा फोटो काढू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे काही डॉक्युमेंट्समध्ये चेंजेस आहेत का? दरवर्षी काय डॉक्युमेंट्स लागतात त्या डॉक्युमेंट्समध्ये काही चेंजेस झाले का? नाही. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी क्लिअरली मेन्शन केलंय की जे डॉक्युमेंट्स लागणार आहे नीट फॉर्म भरताना ते फोटो ते डॉक्युमेंट्स ऑलरेडी मी पूर्णपणे मेन्शन करून दिले, त्यामध्ये कुठलेही चेंजेस नाही. दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट असो, <clears throat> आधार कार्ड असो, कास्ट सर्टिफिकेट असो, कास्ट सर्टिफिकेट बद्दल स्पेशली मी पुढे बोलणार आहोत. त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो आणि सिग्नेचर याबद्दल डिटेल व्हिडिओ आहे, तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. जर तुम्हाला काही डाऊट असेल डॉक्युमेंट्समध्ये तर तुम्ही नक्की ब्राईट फ्युचर टीमला कॉन्टॅक्ट करून आणि ते व्हेरीफाईडही करू शकता. त्यानंतर नेक्स्ट चॅलेंज म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही जो फॉर्म भरता आहात त्या फॉर्मला जेव्हा भरत असतो तेव्हा फर्स्टली एक नोटिफिकेशन येतं. त्या नोटिफिकेशनमध्ये क्लिअरली मेन्शन केलेलं आहे, तुम्ही जीही इन्फॉर्मेशन भरणार आहात ती information according to tenth board certificate, म्हणजे दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेट वरतूनच तुम्ही इन्फॉर्मेशन भरा. बट आता खूप साऱ्या विद्यार्थ्यांना अडचण अशी येते की दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट आणि आधार कार्ड जे आहे तर याच्यामध्ये खूप सारा डिफरन्स आहे. म्हणजे काही मुलांच्या आधार कार्डवरती सरनेम पहिलं आहे आणि बोर्ड सर्टिफिकेटवरती सरनेम पाठीमागं आहे, तर इथे एक मिसमॅचचा कॉलम येतो. तर या मिसमॅचला मिसमॅचच्या कॉलमला घाबरून जायचं नाही आहे. एक स्कूल <clears throat> school affidavit नावाचा एक फॉर्मॅट आहे, जर तुम्हाला डाऊटफुल वाटत असेल तर तुम्ही तुमच्या कॉलेजच्या प्रिन्सिपलकडे जाऊन तो अफिडेव्हिट फॉर्मॅटवरती स्टॅम्प आणि सिग्नेचर घेऊन आणि तुम्ही नीट एक्झामच्या वेळेला तो फॉर्म कॅरी करू शकता. हे आहे याच्यावरती सोल्युशन. त्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट, याच्यामध्ये अजून एक करेक्शन करायचं जर झालं तर हॉनेस्टली काही रिपीटर्स मुलांसाठी काही क्वेश्चन्स असतात. फॉर एक्झाम्पल, तिथे रिपीटर्स आहात का नाही ते प्रॉपरली मेन्शन करा, म्हणजे तुम्हाला पुढे टेन्शन येणार नाही. आणि नीटमध्ये कधी आधी रिपीटरसाठीच हा क्वेश्चन आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा टॉपिक म्हणजे आहे टेन्थ बोर्ड सर्टिफिकेट आणि आधार कार्ड. मी जस्ट दोन मिनिटापूर्वी जे डिस्कस केलं त्यावरती आपण थोडंसं डिटेलमध्ये बघणार आहोत. जसं फॉर एक्झाम्पल, आता मी हे तुम्हाला जर क्लिअरली दिसत असेल तर अर्जुन राकेश पटेल हे असं नाव आहे आणि इथे आहे पटेल अर्जुन राकेश. इथं आलं आहे सरनेम फर्स्ट आणि इथे आलं आहे गिवन नेम फर्स्ट. तर यामध्ये तुम्हाला घाबरून जायचं काम आहे का? नाही, तुमचे नेम सेमच आहे, फक्त याचा फॉर्मॅट वेगळा आहे, बोर्ड सर्टिफिकेटचा फॉर्मॅट वेगळा आणि आधार कार्डचा फॉर्मॅट वेगळा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये घाबरून जाऊ नका, हे दोन्ही सेम आहेत. जर तुम्हाला जर डाऊट वाटत असेल, फॉर एक्झाम्पल डाऊट वाटत असेल की याच्यामध्ये काही चेंजेस आहेत तर मला काही अडचण येईल का, नाही, याच्यासाठी एक ॲफिडेव्हिट देण्यात आलेलं आहे. त्या ॲफिडेव्हिटचं मी तुम्हाला प्रॉपरली एक रीलमध्ये किंवा तुम्हाला कम्युनिटी ग्रुपमध्ये ॲफिडेव्हिट पाठवून देतो. ते ॲफिडेव्हिट तुम्ही कॉलेजच्या प्रिन्सिपलकडे जाऊन ते प्रॉपरली फिल करून तुमचा लाईव्ह फोटो आणि लेटेस्ट फोटो असे दोन फोटो लावून आणि तुम्ही ते ॲफिडेव्हिट भरून घेऊ शकता. तुम्ही ते नीट एक्झामला कॅरी करू शकता. जर तुम्हाला काही अडचण आली तर ते शो करू शकता की हो मीच आहे, माझ्याच नावामध्ये चेंजेस आहेत, इतकंच तुम्ही त्यांना दाखवू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट, यानंतर mobile number and mail I D. बघा, दरवर्षी मोबाईल नंबर आणि मेल I डीचे खूप सारे विद्यार्थी आमच्याकडे खूप केसेस येतात. म्हणजे सर माझा मोबाईल नंबर आता त्याच्यावरती ओटीपी येत नाहीये, किंवा मी चुकून दुसरा मोबाईल नंबर दिला गेला, किंवा मेल I D माझा बंद झाला. विद्यार्थी मित्रांनो, माझं एकच म्हणणं आहे, तुमचा mail I D mobile number असा द्या की तो कधीही चेंज होणार नाही, त्याची कधीही अडचण येणार नाही. आणि बॅकअपला यावर्षी कमीत कमी दोन मोबाईल नंबर कंपल्सरी मागता आहे आणि एक मेल I D. So कोणीही नंबर असे द्या की ते कंटिन्युअसली चालू असता आणि त्याच्यावरती कंपल्सरी ओटीपी येतील, असेच नंबर प्रोव्हाइड करा. हे सगळ्यात महत्त्वाचं चॅलेंज आहे, कारण यानंतर जे काउन्सिलिंग सबमिट करणार आहे, जसं एमसीसीचं काउन्सिलिंग आहे किंवा अदर स्टेटचं एखाद्या ठिकाणचं काउन्सिलिंग आहे, राजस्थान आहे किंवा युपी आहे, या ठिकाणी जर तुम्ही काउन्सिलिंग जॉईन करायला जर जात असाल तर त्या काउन्सिलिंगला जॉईन करताना तुम्हाला कंपल्सरी ओटीपी मागतं. म्हणजे जो तुम्ही नीटला जो फॉर्म भरताना जो नंबर दिलेला आहे त्यावरती ओटीपी येतो. सो ओटीपी त्यावरती येतो आणि मेल I D वरती पण येतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नक्की असाच मोबाईल नंबर द्या की तो कंटिन्युअसली ओपन असणार आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
त्यानंतर नेक्स्ट जे आहे तर कास्ट सर्टिफिकेट. बघा, या पूर्ण व्हिडिओमधला सगळ्यात महत्वाचा विषय आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना याचं कास्ट सर्टिफिकेट भेटत नाही. स्टेटचं कास्ट सर्टिफिकेट आहे त्यांच्याकडं, बट सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट त्यांच्याकडे नाहीये. तर त्या विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात चॅलेंजिंग गोष्ट आहे की ते कास्ट सर्टिफिकेट बनायला मिनिमम दहा ते पंधरा दिवस लागतात. सो तुमच्याकडे जर कास्ट सर्टिफिकेट नसेल आणि तुम्हाला वाटत असेल की माझा फॉर्म भरताना मला कास्ट मेन्शन करणं गरजेचं आहे, येस, तुम्ही कास्ट मेन्शन करणं खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही सेंट्रल काउन्सिलिंगला जाता तर तेव्हा तुमची कास्ट मेन्शन इम्पॉर्टंट आहे, कारण तो डाटा पूर्ण नीट वरतून घेतला जातो. सो विद्यार्थी मित्रांनो, खूप सारे विद्यार्थ्यांना असाही प्रश्न पडतो की मग आमची कास्ट तर वेगळी आहे, फॉर एक्झाम्पल आमची कास्ट तर वेगळी आहे, ओबीसी आहे किंवा माझी कास्ट एससीबीसी आहे. एससीबीसी ला सेंट्रलमध्ये अजून ईडब्ल्यूएसच आहे, कारण एससीबीसी अजून सेंट्रलमध्ये अजून हे झालेली नाहीये, एससीबीसी अजून सेंट्रलमध्ये जमा झालेली नाहीये. सो मला एक सगळ्यात महत्वाचं चॅलेंज असं वाटतं की त्या विद्यार्थ्यांसाठी फॉर्म कशामधनं भरायचा. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही फॉर्म ईडब्ल्यूएस मधूनही भरू शकता. जर तुमची स्टेटमध्ये एससीबीसी कास्ट आहे आणि तुम्हाला सेंट्रलमध्ये जर फॉर्म भरताना अडचण येते, तर तुमच्याकडे जर ईडब्ल्यूएसचं जर सर्टिफिकेट असेल तर ईडब्ल्यूएस मधनं फॉर्म भरू शकता. त्यानंतर जे कॅन्डिडेट, आता याच्यामध्ये खूप महत्वाचा टॉपिक म्हणजे O B C, S C, S T and E W S. बघा, या तीन महत्वाच्या कॅटेगरीजमध्ये आपण डिवाइड करतो. जो कॅन्डिडेट, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, ओबीसी मध्ये किती कास्ट येतात महाराष्ट्रामधले हे तुम्हाला माहिती आहे का? त्यामध्ये खूप साऱ्या कास्ट येतात, जसं एन टी आहे, त्याच्यानंतर व्हीजे आहे, ह्या सगळ्या कास्ट तुमच्या ओबीसी मध्ये जातात जेव्हा तुम्ही सेंट्रलमध्ये जाता. तर तुमच्याकडे सेंट्रलचं सर्टिफिकेट असणं खूप गरजेचं आहे. हे झालं ओबीसी बद्दल. आणि एस सी आणि एस टीचा जो कॅन्डिडेट आहे त्या कॅन्डिडेटने एकदा जर तुम्ही कास्ट सर्टिफिकेट काढलेलं असेल ह्या एस सी किंवा एस टी कॅन्डिडेटने, तर ते कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला पूर्ण लाईफ टाईम व्हॅलिड असतं. त्यामुळे तुम्ही एकदा सर्टिफिकेट नक्की काढून घ्या सेंट्रलचं आणि तुमच्या डॉक्युमेंटच्या लिस्टमध्ये कंपल्सरी असायला हवं. त्यानंतर ईडब्ल्यूएस बद्दल तर मी बोललोच आहे. भरपूर सारे विद्यार्थ्यांना ईडब्ल्यूएस चा क्वेश्चन मार्क होता, म्हणजे एससीबीसी वाल्या विद्यार्थ्यांना सगळ्यात जास्त क्वेश्चन मार्क होता, तर त्याचाही काही अडचण नाही आहे. त्यानंतर एक महत्वाचं चॅलेंज, खूप सारे विद्यार्थी आम्हालाही विचारतात की सर लास्ट इयरला तर आम्ही म्हणजे रिपीटर्स विद्यार्थी आहे, लास्ट इयरला तर आम्ही स्टेटचं कास्ट सर्टिफिकेट अपलोड केलं होतं, तर ते कास्ट सर्टिफिकेट यावर्षी केलं तरी चालेल का? बघा विद्यार्थी मित्रांनो, तसंही चालतं, बट सगळ्यात महत्वाची गोष्ट, दरवर्षी चॅलेंजेस दुसरे असतात. यावर्षी नवीन काही रूल्स जर आले तर काय कराल तुम्ही? त्यामुळं माझं पर्सनली असं म्हणणं आहे की तुम्ही कंपल्सरी जर तुमच्याकडे अवेलेबल होत असेल तर तुम्ही सेंट्रलचंच कास्ट सर्टिफिकेट आणण्याचा आणि अपलोड करण्याचा प्रयत्न करा. हे माझं सगळ्यात महत्वाचं म्हणणं आहे. त्यानंतर नेक्स्ट जर जायचं जर झालं तर ब्राईट फ्युचर कशा पद्धतीने फॉर्म भरताना मदत करतं.
बघा विद्यार्थी मित्रांनो, Bright Future last eleven years पासून आज विद्या फक्त मेडिकल विद्यार्थ्यांनाच गायडन्स करत आहे. यामध्ये ब्राईट फ्युचर पूर्ण कोर्सेस जसं M B B S, B D S, B M S, B H M S, group wise counselling, India, other state म्हणजे महाराष्ट्र, अदर स्टेट, अब्रॉड या तीन सेक्टरमध्ये ब्राईट फ्युचर खूप चांगल्याने चांगल्या पद्धतीने काम करत आहे. आजपर्यंत ब्राईट फ्युचरचे पाच हजार प्लस विद्यार्थी as a medical profession M B B S, B M S, B H M S अशा व्हेरियस कोर्सेसमध्ये ऍडमिशन मिळवून दिलं आहे ब्राईट फ्युचरने. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हालाही वाटतंय की तुमचा नीट फॉर्म भरण्यापासून पूर्ण प्रॉपर एमबीबीएस किंवा कोणत्याही पर्टिक्युलर मेडिकल कोर्सला ऍडमिशन होईपर्यंत गायडन्स हवंय, तर ब्राईट फ्युचरला नक्की जॉईन करा. ब्राईट फ्युचर यामध्ये नीट फॉर्म फिलिंग, त्याच्यानंतर स्टेट काउन्सिलिंगचे फॉर्म फिलिंग, चॉईस फिलिंग, जेही फॉर्म फिलिंग, चॉईस फिलिंग पासनं behalf of student everything we are doing, म्हणजे सगळं ब्राईट फ्युचर करतं. तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, ही जी व्हिडिओ आहे ही सगळ्यात जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. यामध्ये जे पॉइंट्स आहेत, ज्या विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये अडचण येते ते पॉईंट सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. आणि काही जर डाऊट असेल तर आमच्या टोल फ्री नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून आणि अधिक माहिती मिळू शकता. Thank you so much.